काही वेळा दुधाळ जनावराचं दूध अचानक कमी होतं. जनावराची तब्येत खालावत जाते. प्रतिकारशक्ती कमी झाल्यामुळं हसतं खेळतं जनावर मलूल आणि सुस्त होतं. पण असं का होतंय याचं नेमकं कारण मात्र लक्षात येत नाही. याचं कारण असू शकतं विषबाधा. जनावरांना ही विषबाधा बुरशीयुक्त खाद्य खाल्ल्यामुळे होते. विषबाधा जर गंभीर स्वरूपाची असेल तर जनावर दगावण्याचीही भीती असते. जनावरातील बुरशीजन्य विषबाधा ओळखायची कशी, बुरशीची विषबाधा होऊ नये म्हणून काय खबरदारी घ्यायची आणि विषबाधा झाली तर काय उपचार करायचे याचीच माहिती या व्हिडिओमधून घेऊयात. बरेच पशुपालक जनावरांना पशुखाद्य म्हणून गहू, ज्वारी, तांदूळ, सोयाबीन, सरकी पेंड, शेंगदाणा पेंड देतात. पण वातावरणातील बदल किंवा व्यवस्थित साठवणूक न केल्यामुळं या खाद्याला aflatoxin सारखी बुरशी लागते. या बुरशीला अनुकूल वातावरण मिळालं तर ही बुरशी खाद्यामध्ये जास्त काळापर्यंत टिकते. असं बुरशीयुक्त खाद्य खाल्ल्यामुळं जनावराला विषबाधा होते. ही विषबाधा बुरशीयुक्त खाद्य खाण्याच्या प्रमाणावर म्हणजेच तीव्र, मध्यम आणि कमी प्रमाणात दिसून येते. सर्वात पहिला पाहूयात तीव्र प्रकारची विषबाधाबद्दल. जनावरांना aflatoxin धान्य किंवा पशुखाद्य जास्त प्रमाणात खाल्ल्यामुळं तीव्र प्रकारची विषबाधा होते. अनेक जनावरांना या प्रकारची विषबाधा होते. काही जनावरं तर लगेच दगावतात. या विषबाधेच्या प्रकारात जनावरं अशक्त बनतात, चारा पाणी खात नाहीत, सुस्त बनतात. काही जनावरांच्या तोंड, नाक आणि शेणातून रक्त पडतं. काही जनावरांना संडास लागते. आता पाहूया मध्यम प्रकारची विषबाधा. जनावरांच्या आहारातून हळूहळू तीन महिन्यांपर्यंत aflatoxin गेल्यास मध्यम प्रकारची विषबाधा होते. मध्यम विषबाधेमध्ये जनावरांना कावीळ होते, झटके येतात, अंगाला खाज सुटते, शरीरांतर्गत रक्तस्राव होऊन जनावराचा मृत्यू होतो. आता पाहूया कमी प्रकारची विषबाधा. जनावरानं जर पशुखाद्यातून सहा महिन्यांपर्यंत aflatoxin खाल्लं तर कमी प्रमाणात विषबाधा होते. जनावरांमध्ये या प्रकारची विषबाधा जास्त प्रमाणात दिसून येते. ही विषबाधा लवकर लक्षात येत नाही. यामध्ये जनावरांची पचनशक्ती, क्रयशक्ती कमी होते, तब्येत कमी होत जाते. दुभत्या जनावरांची दूध देण्याची क्षमता सुद्धा कमी होते. गाभण जनावरांना गर्भपात होतो, प्रतिकारशक्ती सुद्धा खूप कमी होते. आता यावरती खबरदारी काय घ्यायची? विषबाधेवर खात्रीशीर उपचार नसल्यामुळं विषबाधा होऊच नये यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जनावरांना जे खाद्य किंवा चारा देतोय त्याची तपासणी करा. काही पशुपालक कमी खर्चात पशुखाद्य खुराक बनवण्यासाठी खराब धान्य खरेदी करतात. त्यामुळं हे धान्य बुरशीयुक्त नाही याची खात्री करून घ्या. पिकाची कापणी मळणी करतानाच बुरशीयुक्त चारा कापणी करताना वेगळा करून ठेवावा, तो चांगल्या चाऱ्यासोबत मिसळू नये. पशुखाद्याची साठवण ओलसर ठिकाणी करू नये. बुरशी लागलेला धान्याचा भरडा मुरघास जनावरांना खाऊ घालू नये.
विषबाधा झालेल्या जनावरांना जास्त प्रोटीनयुक्त पशुखाद्य द्यावं. जनावरांना पशुवैद्यकीय डॉक्टरांच्या सल्ल्यानं जीवनसत्व ई, सेलेनियम द्यावं. बाधित जनावरांना तातडीनं पशुतज्ञांकडून उपचार करावेत. ही माहिती आपल्याला मिळाली होती डॉक्टर बाबासाहेब घुमरे, डॉक्टर विकास कारंडे, क्रांतिसिंह नाना पाटील पशुवैद्यकीय महाविद्यालय शिरवळ, जिल्हा सातारा यांच्याकडून. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी ॲग्रोवनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.